मित्रो, आजच्या भागामध्ये आपण राष्ट्राच्या विकासामध्ये, राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपण काय योगदान देऊ शकतो हा आहे. आता राष्ट्र म्हटलं की फार मोठे शब्द वाटते आणि आपण राष्ट्र हे फार मोठी गोष्ट आहे आणि आपण फार छोटे आहोत, आपण काय देऊ शकतो, आपण पामर माणूस असं आपल्याला वाटू शकते. पण प्रत्येकाने आपापल्या पायाखालची जमीन स्वच्छ करत पुढं गेला ना, सगळा रस्ता स्वच्छ होतो, म्हणजे सगळा राष्ट्रातला रस्ता स्वच्छ होऊ शकतो. म्हणजे प्रत्येकाने आपल्या क्षमता, आपला कौशल्य, आपल्या क्षमता, आपले कौशल्य, आपलं शहाणपण आणि आपल्याकडलं असणारी साधन संपत्ती याचा उपयोग इतरांसाठी, राष्ट्रातील माणसांचा विकास म्हणजे राष्ट्राचा विकास हा एक महत्त्वाचा घटक आहे. राष्ट्रातील साधन संपत्तीचा विकास, एक मनुष्यबळ हा एक घटक आहे. या देशातील जी विविध साधन सामुग्री आहे, संसाधनं आहेत, यांच्या निर्मितीमध्ये आपलं योगदान, देशासाठी लागणारी जी साधनं लागतात ते साधनं निर्माण करणं, निसर्गानं दिलेली साधनं आणि मानवानं निर्माण केलेली साधनं, त्या साधनांची जतणूक करणं, त्यांच्यामध्ये अधिक वेगवेगळ्या कल्पना, सृजनशीलता वापरून वेगवेगळं संशोधन करून ते अधिक प्रगतशील करणं, अधिक पुढं नेणं, त्याच्यामधल्या असणाऱ्या त्रुटी आणि समस्या दूर करणं हे राष्ट्राच्या जडणघडणीसाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी आवश्यक असते. आणि हे काम कोणी करायचं? युवकांनी करायचं, प्रौढांनी करायचं, म्हाताऱ्यांनी करायचं. तर प्रत्येकाने, मी अगोदर सांगितलं की प्रत्येकाने आपल्याकडे जे काही योग्य आहे ते योग्य देणं म्हणजे योगदान देणं आहे. तर आपल्याला काय योगदान देता येते हे प्रत्येकाने आपण समजून घेतलं पाहिजे. पहिल्यांदा योगदान देण्यासाठी योग्य बनावं लागते. त्यामुळं आपण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आत्मिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या अशा सगळ्या अंगानं विकासाचे जे वेगवेगळे अंग आहेत त्या अंगानं विचार करणं आणि त्या अंगांचा विकास घडवून आणणं हे पहिल्यांदा अधिक गरजेचं आहे. घडल्याशिवाय घडवणूक करमणूक ठरते. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. तर ही घडण्याची आणि घडवण्याची प्रक्रिया राष्ट्राच्या विकासासाठी अतिशय गरजेची असते. आणि मग त्याच्यामध्ये या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी सहभागी होणं अतिशय गरजेचं आहे. काही जण पळालेत आणि काही जण आडवं पडालेत समोर पळणाऱ्याच्या, काही जण पळालेत तर काही जण पाय ओढालेत. अशा प्रक्रिया असेल तर विकासाची प्रक्रिया, जडणघडणीची प्रक्रिया होणार नाही. माणसं आडवा आणि माणसं जिरवा, माणसांना पुढे जाऊ द्यायचं नाही, ही जी प्रक्रिया असेल नक्कीच जे पुढे जाण्यातून ते त्यामुळे ते काही नुकसान करत असतील तर ठीक, नक्की त्यांना अडवा. पण केवळ अडवू नका, तर त्याची घडवणूक करा. की अडवून ठेवून काय करता? अडवून ठेवलेल्या पाण्याचा सुद्धा वास सुटतो, तसं अडवून ठेवलेल्या माणसामध्ये माणसांना ते माणसंसुद्धा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळू शकतात, विध्वंसक प्रवृत्तीकडे वळू शकतात, व्यसनाधीन होऊ शकतात, निष्क्रिय होऊ शकतात आणि आपण आता काहीच कामाचे नाही असं सुद्धा वाटू शकतं. पण अडवून ठेवू नका. अडवण्यामध्ये पुरुषार्थ नाही, घडवण्यामध्ये पुरुषार्थ असतो. म्हणून त्यांच्यामधल्या ज्या काही त्रुटी आहेत असं तुम्हाला वाटते, त्या त्रुटी करण्यामध्ये पुरुषार्थ आहेत. केवळ त्रुटीची चर्चा करण्याला काही उचलली जीभ लावली टाळूला बोलायला काय लागते, पण त्या त्रुटीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी मी काय योगदान देऊ शकतो, मी काय करू शकतो. डिमांड मानसिकता फक्त आहे. केवळ आम्ही या देशातले जर जडणघडण चांगली करायची असेल, या देशाचा विकास आपल्याला जर घडवून आणायचा असेल तर या देशातील माणसांची मानसिकता बदलणं हे राष्ट्रीय जडणघडणीमध्ये राष्ट्रीय विकासासाठी अतिशय गरजेचं आहे. मानसिकता काय? मला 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 काय देता? या देशानं मला काय दिलं, या समाजाने मला काय दिलं, कुटुंबाने मला काय दिलं, तू मला काय दिलास, मला काय दिलास, पण मी काय दिलो असा विचार करण्याची मानसिकता घडवणं हे विकास प्रक्रियेसाठी अतिशय गरजेचं आहे. मी काय योगदान देतो?
मी काय रिटर्न केलेलं आहे, मी काय त्यांना त्या बदल्यात काय दिले? देवतेदारांनी उपकार केले आपल्यावर, उपकाराच्या बदल्यात आपण काय दिलेलं आहे? का आपला जन्म फक्त घेण्यासाठी चाललेला आहे? मग खायला म्हणलं की आलो, द्यायला म्हणलो की मेलो, ही मनोवृत्ती जर असेल, देण्याच्या प्रक्रियेमधनं विकासाची प्रक्रिया गतिमान होत असते. सगळेजण पाणी विहिरीतलं घेऊ लागले आणि तर या जमिनीमध्ये पाणी मुरवण्याचा प्रक्रियाच केली नाही तर विहिरीतलं पाणी संपून जाणार आहे. तसं देण्याची म्हणून एका ठिकाणी म्हटलेलं आहे, घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे. एका कवीने म्हटलेलं आहे, घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे हात घेणं म्हणजे त्याचे हात कापून घेणं नाही, त्याची जी दानत आहे, देण्याची जी प्रक्रिया आहे त्याची, तो जो काही देतो तुम्ही सुद्धा द्यायला शिकणं म्हणजे घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे. कारण जी आणि घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. काही जण इतरांकडून काही घ्यायचं म्हणजे स्वतःला कमीपणा समजतात. ही सुद्धा मानसिकता राष्ट्राच्या विकासामध्ये, समाजाच्या विकासामध्ये, देशाच्या विकासामध्ये, देशाच्या जडणघडणीमध्ये, माणसाच्या जडणघडणीमध्ये बाधक ठरते. कारण आम्ही घेतलंही पाहिजे आणि आम्ही दिलंही पाहिजे. आम्ही योग्य घेतलं पाहिजे आणि योग्य दिलं पाहिजे. हे खरं योगदान आहे. कारण झाडाने जमिनीचा आधार जमिनीतून पाणीच घेतलं नाही, जमिनीचं मातीतून जे पोषक तत्व आहेत ते घेतले नाहीत, या सूर्यापासून सूर्यप्रकाश घेतला नाही, कार्बन डायऑक्साईड घेतला नाही, ऑक्सिजन सोडला नाही, फळं दिले नाहीत, सावली दिली नाही, तर झाड म्हणून काय मूल्य आहे? तसंच ते घेते म्हणून देते. म्हणून तुम्ही जसं घेतलं पाहिजे, पण घेतलं म्हणजे लुबाडूक नाही, फसवणूक नाही, योग्य जोडून या धन उत्तम व्यवहारे, योग्य व्यवहाराच्या माध्यमातून, योग्य उद्योगाच्या, व्यवसायाच्या, व्यापाराच्या माध्यमातून घ्या तुम्ही तुमच्या सेवेचा तुम्ही मोबदला घ्या किंवा दुसऱ्याकडनं विनंती करून घ्या, ते पुढच्याला सन्मान देऊन घ्या. घेण्याची प्रक्रिया सन्मानजनक असावी, दादागिरीची नसावी. कसं काय देत नाहीस बघतोच, म्हणजे ही दादागिरी झाली, ही हरामखोरी झाली. लक्षात आलं? म्हणजे घेण्याची प्रक्रियासुद्धा अतिशय नम्र असली पाहिजे. घेण्याची प्रक्रिया पुढे देखील पुढच्याला सन्मान देऊन झाली पाहिजे, पुढच्याविषयी पुढच्याला कृतज्ञता व्यक्त करून झाली पाहिजे. आणि पुढच्यांना हे सांगितलं पाहिजे, तू जे देतोस ना तुम्ही जे मला देताय ना, त्याच्या मोबदल्यामध्ये मी काय देणार आहे हे देखील आपल्याला सांगता आलं पाहिजे. मग काय होते, देणाऱ्याचा देखील उत्साह वाढतो. अरे, आपला योग्य पाथ, योग्य ठिकाणी आपलं योगदान चाललेलं आहे, द्यायला उत्साह येतो. ते जर आपण तुम्ही कोणाला काही द्यायला आणि त्यानं जर खाऊन पिऊन घालून टाकायला लागला आहे, त्याचा मिसयूज करायला लागला आहे, तर देणाऱ्याला सुद्धा उत्साह वाटत नाही. देणाऱ्यांना सुद्धा पुन्हा आपल्याला काहीतरी उत्पन्न करावं, काहीतरी निर्माण करावं आणि अधिक अधिक कसं देता येईल याचा विचार करण्याची मानसिकता संपुष्टात येते. लक्षात आलं? त्यामुळं देणाऱ्याला सुद्धा देण्याची प्रेरणा व्हावी असं घेणाऱ्यांना वावरताना असलं पाहिजे. मी काय म्हटलं पुन्हा एकदा सांगतो, घेणाऱ्यांनी देणाऱ्यांना अशी प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे की त्या देणाऱ्यांना वाटलं पाहिजे, यस, याच्यासाठी मी जीव देखील द्यायला तयार आहे. तानाजी मालुसरे या वीर योद्ध्यांनी छत्रपती शिवरायांसाठी स्वतःचा बलिदान देण्यासाठी, जीव देण्यासाठी ही तयारी का दाखवली? ते का दाखवली? तर मी देतो आहे ते योगदान हे योग्य व्यक्तीसाठी देतो आहे, माझ्या राष्ट्रासाठी देतो आहे, माझ्या मातृभूमीसाठी देतो आहे, माझ्या परिसरासाठी देतो आहे. आणि ह्या योगदानातून जे काही घडणार आहे ते योग्य घडणार आहे. ही प्रेरणा होती म्हणून जीव देण्यासाठी तयार झाली माणसं. म्हणून जीव लावण्यासाठी आणि जीव देण्यासाठी तयार करणं इतरांना. मी जीव देणे हा शब्द या अर्थानं म्हणजे मरून जाणे या अर्थानं वापरत नाही आहे, म्हणजे आपलं जीवन देणे या अर्थानं. आणि जीव देण्यापेक्षा जीवन देणं खूप महान असते. तर मित्रो, जे संकटाशी, अडचणीशी, समस्याशी सतत झुंजायला तयार आहेत, यात योगदान देणं म्हणजे अजून काय? तर ही अशी माणसं जेव्हा या देशातले प्रश्न, या देशातल्या अडचणी, या देशाच्या समस्या, प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्यासाठी सक्षम बनणं आपण म्हणजे योगदान देण्यासाठी तयार होणं आहे. आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे, या देशातले आपण कोणते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतो? स्वच्छतेचा प्रश्न आहे, पण आपण आपल्या घरातलं झाडताना दुसऱ्याच्या घराकडे कचरा टाकत असतो, इकडे इकडे इकडे. हे योगदान आहे का?
<coughs> तर वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी, वाढवण्यासाठी नाही. प्रश्न, समस्या, अडचणी सोडवण्यासाठी आपल्या क्षमता, कौशल्य आणि आपलं शहाणपण आणि आपल्याकडे असणारी साधन संपत्ती वापरणं म्हणजे या राष्ट्राच्या विकासासाठी योगदान देणं, राष्ट्राच्या जडणघडणीत योगदान देणं आहे. आणि ही जडणघडण करणं म्हणजे किंवा विकास करणं म्हणजे इमारती बांधणं, रस्ते बांधणं, पैसा तयार करणं, पुलं उभारणं एवढं नाही आहे. हे दिसणारं जे आपल्या नजरेला जे दिसते, हे जे भौतिकमय जग आहे, तर त्याचा विकास एक आहेच. जे दिसत नाही त्याचाही विकास, मन दिसत नाही मनाचा विकास हा सुद्धा, कारण मनाचा विकास केल्याशिवाय राष्ट्राच्या जडणघडणीला प्रारंभच होत नाही, राष्ट्राच्या विकासाला प्रारंभ होत नाही. म्हणून देशातल्या माणसांच्या मनाची घडवणूक करणं, मानसिकता तयार करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण यासाठी शिक्षण आणि प्रशिक्षणाची प्रक्रिया खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून दहशतवादी घडू शकतात, तर देशाच्या या प्रशिक्षणातून देशभक्तही घडू शकतात ना. म्हणून आम्हाला देशभक्त घडवणं म्हणजे योगदान देणारी माणसं तयार करणं आहे. आणि ही घडण्याची, घडविण्याची, घडताना आणि घडवताना खूप काय भोगावं लागतं, मी अगोदर सांगितलंय. तर ही घडण्याची आणि घडवण्याची प्रक्रिया आम्हाला करावी लागेल, म्हणजे पहिल्यांदा त्याची मानसिकता घडवावी लागेल. आणि ही मानसिकता कशामुळं घडते? मानसिकता घडते विचारामुळे, मानसिकता घडते भावनांमुळे, मानसिकता घडते कल्पनांमुळे, मानसिकता घडते प्रेरणेमुळे, मानसिकता घडते प्रोत्साहनामुळे, मानसिकता घडते आपल्याला काही मिळते यामुळे सुद्धा. काही जणांना वाटते की या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मी काय योगदान देऊ, या विकासामध्ये मी काय योगदान देऊ, मला काय फायदा, कोणासाठी करून काय फायदा नाही. हा जो विचार आहे ना, स्वतःला लहान करणारा विचार आहे, महान करणारा नाही. या देशामध्ये जी जी माणसं महान झाली, मोठी झाली, सन्माननीय झाली, पूजनीय झाली, वंदनीय झाली, त्यांनी असा विचार केला नाही ज्यांनी आपल्या वाटेवर काटे टाकले त्यांच्या हे वाटेवर काटे टाकणारी मानसिकता जशी दूर करण्याचा प्रयत्न केला, तशी त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांच्या वाटेवर फुलं टाकण्यासाठी तयार झाले. ही महानतेचं लक्षण आहे. आणि सामान्याकडून असामान्याकडे माणसाची जडण आणि घडण करणे हा राष्ट्रीय विकासासाठी अतिशय महत्त्वाचा घटक असतो. आता मी तुम्हाला हे सगळं सांगत होतो. विचार कोणते विचार द्यायचे राष्ट्राच्या जडणघडणीसाठी, देशाच्या जडणघडणीसाठी, समाजाच्या जडणघडणीसाठी? तर सकारात्मक विचार. सकारात्मक विचार कसे असतात? ज्या विचार तुम्हाला सकारात्मक कृती आणि उक्ती करायला प्रेरणा देतात. तू हे करू शकतोस, हा एक विचार आहे. आणि आपल्या दगडाचा तर उपयोग होतो, आपण माणसं आहोत, आपला उपयोग या राष्ट्रासाठी झाला पाहिजे, समाजासाठी झाला पाहिजे, इतरांसाठी झाला पाहिजे. हा विचार सुद्धा सकारात्मक विचार आहे. सकारात्मक विचारानेच राष्ट्र घडते, सकारात्मक विचारानेच माणसं घडतात आणि समाजही घडतो. भावना काय? सकारात्मक भावना, प्रेम, सद्भावना, ममत्व, आपलेपणा, आपलेपणाची भावना विकसित करणं अतिशय गरजेचे आहे. आणि हे आता आपल्या देशासमोरचं फार मोठं आव्हान आहे. या देशातली सगळी माणसं, या देशातले सगळे नागरिक, या देशाला आपलं मानणारी सगळी माणसं ती आपल्याला आपली वाटली पाहिजे. ही मानसिकता, आपलेपणा विकसित करणं देशाच्या विकासासाठी अतिशय गरजेचं आहे. आपले परकेपणाची भावना जितकी जास्त तितका देश खिळखिळ असतो, ते कुटुंब खिळखिळ असतं. माझं ते कोणीच नाही, ती माझे नाही, ते आमचे नव्हतं, ते आमचे नव्हतं, ते पण आमचे नव्हतं, हे पण आमचे नव्हतं, हे पण माझं नव्हतं. हे जर असं नाही, हे परकेपणाची जी भावना जितकी जितकी विकसित होईल तितका तितका देश एकसंघ होणार नाही, राष्ट्रीय एकात्मता वाढणार नाही, माणसं बंधुत्व वाढणार नाही आणि या बंधुभाव नित्य वसुदे हेवन घडणार. म्हणून आपल्याला आपलेपणा विकसित करण्यासाठी काय करावं लागेल? तर आपल्याला जो पण आपलेपणा राहणार नाही ना, मग आपण आपल्यासाठी कसं काय योगदान देऊ? परक्यासाठी माणूस कसं काय योगदान देईल? म्हणून हे आपलेपणा विकसित करणं, जितका जितका माणूस आपलेपणा विकसित करत जाईल, ही सगळी सगळी माणसं मला जेव्हा आपली आपली वाटायला लागतील तेव्हा मी त्यांच्यासाठी काहीतरी योगदान देईल. लक्षात आलं? म्हणजे योगदान हे कृतीतून असते, उक्तीतून असते.
तर हे माझं कोणीतरी आहे आणि माझ्या बोलण्याचा काही उपयोग होतोय असं जर मला वाटलं तर मी बोलेल ना. तर मित्र, तर ही आपलेपणा विकसित होण्यासाठी काय करावं लागेल? तर आपल्यामध्ये जो भेदभाव आहे, आपल्यामध्ये जी विषमता आहे, मी छोटा तो मोठा, किंवा आम्ही मोठे ते छोटे, आम्ही जातीनं धर्मानं वेगवेगळ्या कारणानं, हे कसलंच काही नाही. हे आपण सगळे मूळ माणूस आहोत. अरे मूळ सगळे माणसंच आहोत ना आपण. जात हे माणसाने निर्माण केलेली गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये श्रेष्ठ कनिष्ठ तो काहीच नाही आहे. जातीच्या श्रेष्ठ कनिष्ठ श्रेष्ठत्वाचा काय निकष आहे? आमचं रक्त शुद्ध आहे. रक्त शुद्ध काय म्हणजे आम्ही ओरिजिनल आहोत म्हणजे काय आहोत? भेसळ झाली नाही. भेसळ झाली नाही म्हणजे काय झाली नाही? भेसळ झाली नाही. युवा संस्थाच नव्हती लाखो वर्ष. जात जसे प्राणी आपली अवलाद पैदा करतात तसे माणसं अवलाद पैदा करत होते. त्याच्यामुळे आपण एकच आहोत. त्याच्यामुळे हे जे भेद, श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा भेद आपण जोपर्यंत मुळातून ही विषवेली आपण जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत आपलेपणाची भावना विकसित होणार. ही विष हे माणसं म्हणून माणूस म्हणून माणसाकडे न पाहता आपण जात म्हणून, पंथ म्हणून, धर्म म्हणून, भाषिक म्हणून हे जे पाहण्याची हे जे चष्मे आहेत ना आपले, एकावर एक एकावर एक, एकच चष्मा नाही आहे. आणि चष्मे लावून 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 दिसायलाच तयार नाही माणूस. जातीचा चष्मा, भाषेचा चष्मा, प्रदेशाचा चष्मा, लिंगाचा चष्मा, वेगवेगळे चष्मे लावून माणूस म्हणून माणसाकडे आम्ही पाहतच नाही आणि त्यामुळे आपलेपणा विकसितच होत नाही. आणि आपलेपणा विकसित होत नाही त्यामुळे माणूस चांगलं काम करायला तयार होत नाही. एखादा माणूस पडला, आपलं कोणी होय का रे बगर म्हणतात, नाही आपलं नाव ते ते आहे, या धर्माचं आहे, त्या धर्माचं, ते त्या जातीचं, या जातीचं. ही जी तिरस्काराची भावना आमच्या मनामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही माणूस माणसाशी जोडला जाणार नाही. आता लक्षात आलं, एखादी इमारत आहे जी एकसंघ राहते म्हणून ते टिकते, वेगवेगळे दुभंगली की संपलं. हे दुभंगलेपण म्हणजे तिरस्कार, दुभंगलेपण म्हणजे वैरभावना, तिरस्कार हे दुभंगलेपण म्हणजे उच्च निच्चता. जन्माने लिंगाने ही उच्च निच्चता आम्ही तयार करतो. ही दूर करणं हे राष्ट्र घडवण्यासाठी आवश्यक आहे. म्हणून मित्र, या अनुषंगानं राष्ट्रीय एकात्मता म्हणजे राष्ट्रातील माणसं एक आहेत ही भावना विकसित करणं, यासाठी आपण काय योगदान देऊ शकतो? या देशातल्या कोणत्या समस्या आहेत त्याचा अभ्यास करा आणि त्या समस्येवर उपाय. समस्येची चर्चा करणाऱ्यासाठी फार पुरुषार्थ लागत नाही, पण समस्येवर समाधान शोधण्यासाठी पुरुषार्थ लागतो आणि समस्येवर समाधान शोधावे लागेल. या देशातल्या कोणकोणत्या समस्या आहेत? आता सांगितलं, जातीवाद ही समस्या आहे, गरिबी आहे, बेरोजगारी आहे, भ्रष्टाचार आहे, अज्ञान आहे, व्यसनाधीनता आहे, आरोग्याविषयीची अनास्था ही समस्या आहे, वेगवेगळे आजार ही समस्या आहे. यासाठी मी काय देऊ शकतो? मला काय नवीन कल्पना काय सुचतात? नवीन मला काय शोध लावता येऊ शकतो? मी काय नवीन तंत्रज्ञान विकसित करू शकतो? मी नवीन काय ज्ञान विकसित करू शकतो? आणि आहे ते ज्ञान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी काय करू शकतो? आणि त्या ज्ञानाचा उपयोग होण्यासाठी मी प्रेरणा आणि प्रोत्साहन कसं देऊ शकतो? हे करणं हे विकासाच्या योगदानासाठी अतिशय गरजेचं आहे. या आणि अनेक बाबींविषयी मी आपल्याशी बोलतच राहणार आहे. तर हा विचार तुम्हाला लोकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारा, आपल्या माणसांविषयी आपलेपणा विकसित करण्यासाठी सुद्धा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. लक्षात आलं का? तर या अनुषंगानं आपण हे विचार समाजासमोर नेण्यासाठी, प्रत्येक माणसापर्यंत जाईल यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करून थांबतो. जय हिंद.